नमस्कार, मी प्रशांत सुनील डोंगरे. मी आर्वी गावचा प्रथम नागरिक सरपंच या नात्याने आज अ, आपल्या इथे होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाच्या माध्यमातून बोलत असताना ताईंच्या माध्यमातून खरं तर सांगायचं झालं तर आर्वी या गावामध्ये बहुतांशी जवळजवळ शंभरपैकी जर सांगायचं तर नव्वद टक्के कामं ही ताईंच्या माध्यमातून पूर्णत्वाला गेलेली आहे. त्यामध्ये जलजीवन मिशनसारखं महत्त्वाचं काम असेल की गावातील सर्व नागरिकांना स्वच्छ पाणी मिळावा, त्याच्या माध्यमातून लोकांचे आरोग्य सुधारावे, या माध्यमातून मिळालेलं जलजीवन मिशनचं काम असेल. पहिल्या टप्प्यात आपल्याला दोन कोटी पासष्ट लाख रुपये मिळाले होते. नंतरची काम अपुरं राहिले असल्या कारणाने पासष्ट लाख रुपयाची तांत्रिक मंजुरी ही ताईंच्या माध्यमातून मिळालेली आहे. तसेच ज्या ठिकाणी आपण आता बोलत आहोत ही आर्वी गावची स्मशानभूमी, या स्मशानभूमीसाठी जो आमचा बंधारा आहे त्या बंधाऱ्यासाठी अकरा लक्ष रुपये ताईंनी सुधार योजनेतून दिलेले आहेत. तसेच वेळोवेळी ज्यावेळेस ढापे चोरीला गेले होते त्यावेळेस नवीन ढापे बसवायचं काम देखील ताईंच्या माध्यमातून झालेले आहे. तसेच या ठिकाणी स्मशानभूमीवर जी प्रेत जाळायची जी हे आहे ते देखील ताईंनी अकरा लाख रुपयाचे ताईंनी इमारत ती दिलेली आहे आपल्याला. तसेच गावातील विविध रस्ते असतील, सुशोभीकरण असेल, मंदिर परिसरांचं सुशोभीकरण असेल, पेवर ब्लॉक असतील, अनेक रस्ते असतील, शेतीमार्गाचे रस्ते असतील, तसेच पाण्याच्या योजना असतील, बहु बहुतांश ठिकाणच्या पाण्याच्या योजनांचं काम देखील ताईंच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच मी सर्वांना विनंती करेल, आमच्या गावच्या वतीने असेल किंवा याच्या वतीने संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने असेल, मी या ठिकाणी ताईंना तसेच आमचे पंचायत समिती गणाचे उमेदवार संजूभाऊ वराडी यांना दोघांना देखील गावातून प्रचंड असे बहुमताने निवडून देण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. त्या मताने आम्ही ताईंच्या मागे अ, ठामपणे उभे राहणार आहोत.